सोमा सुटला, 36 सुटला. घ्या 37 लावून घ्या. एक इकडे बाहेर, तिकडे एक बाहेर. दोन्ही साईडनं दोघं बाहेर गेले आणि मध्ये तिघं पळतायत. तिघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या धावतायत, सुंदर अशी लढत चालू आहे तिघांच्या. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? पड्याल सोन्या आड्याल संतोय. अतिशय सुंदर. गट क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्रीनाथ साहेब रजन, श्रेया सुनील विरकर विरकरवाडी, ईश्वररतन खाडे यनकूळ ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या संतू ड्रायव्हर मसाईवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. सरपंच सतीश वलेकर उंबरमळे यांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
घ्या 37 लावून घ्या बुवा. 37 मध्ये एकला संत बाळूमामा प्रसन्न, जय हनुमान प्रसन्न, साक्षी पाटील पर्यंती साक्षी पाटील. 2 वरती सिद्धनाथ.